पाटण तालुक्यात वन्य प्राण्यांकडून उभी पिके भुईसपाट, गव्यांसह रानडुकरांचे कळप जंगलातून गावाकडे. पाटण तालुका डोंगरदऱ्यात विखुरलेला असून ढेबेवाडी विभागात गव्यांसह रानडुकरांचे कळप अन्नाच्या शोधार्थ गावाकडे धाव घेऊ लागले आहेत. या वन्य प्राण्यांच्या वावरामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले आहे. शेतात काढणीला आलेली शाळूची उभी शिवारे वन्य प्राणी रातोरात आडवी करत असल्याने शेतकरी रडकुंडीला आला आहे. पाटण तालुक्यातील कोयना, ढेबेवाडी, मोरगिरी आणि तारळी विभाग जंगलाच्या कुशीत वसला असून पायथ्याशी असलेली गावे, वाड्या वस्त्यावरील शेतकरी गेल्या काही वर्षांपासून वन्य प्राण्यांच्या सततच्या उपद्रवामुळे हैराण झाला असून नुकसानीपेक्षा शेती न केलेली बरी अशी भावना शेतकऱ्यांमध्ये वाढल्याने येथील पडीक क्षेत्रात मोठी वाढ होत चालली आहे. जंगलातील वन्य प्राणी अन्नाच्या शोधार्थ डोंगरातून आता गावाकडे धाव घेत आहेत. वन्य प्राण्यांकडून होत असलेल्या नुकसानीची भरपाई तुटपुंजी असून ती वेळेवर मिळत नसल्याचे शेतकरी सांगतात.
लोकांनी शेती करणं सोडून दिलेलं आहे. डोंगर पठारावर जास्त गवत, रानडुकराचं प्रमाण वाढल्यामुळं लोक शेती करायचं सोडून मुंबईला गेले ती. त्यामुळे डोंगरात खायला काय नाही, ती रानडुकरं गवं खाली यायला लागले, ती शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान करते ती. हे आपलं शाळवाचं पीक आहे, सगळं एका रात्रीत फस्त केलेलं आहे, हे तुम्ही बघतायच आता असं झालं आहे. त्यामुळं आणि फॉरेस्ट ऑफिसचं जी मदत आहे ती तुकडी मदत मिळते, त्यात मदतसुद्धा वाढवली पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर शेतकरीसुद्धा भविष्यात शेती करायचं सोडून देईल. काही ह्यात परवडना बी झालं आहे ना, हे रानात असं सारखं राखण तरी किती करायची आणि कशी करायची. त्यामुळं ठोस उपाययोजना करणं ही काळाची गरज आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.